ज्यांना वांगं आवडत नाही तेही अगदी आवडीने खातील असं वांग्याची भाजी न बनवता किंवा वांग्याचं भरीत न बनवता एकदम वेगळी अशी वेगळा असा हा वांग्यापासून बनवलेला झणझणीत पदार्थ. तो म्हणजे आता सगळ्यात आधी वांगे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि ते मधोमध कापून घेतले. आता एक तवा ठेवला, त्यामध्ये सोळा ते वीस अशा जास्तच थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहे, त्या थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायच्या आहे. आता उडू नये म्हणून थोडेसे एका मिरचीचे दोन तुकडे केले. आता दोन कांड्या लसूणही मी थोडासा जास्तच घेतला सोलून, तोही यामध्ये भाजून घेतला तेलामध्ये. शेंगदाणे शेंगदाणे भाजून आणि त्याचे साल काढून तेही एक मूठ शेंगदाणे तेही यामध्ये लसूण आणि मिरच्यामध्ये भाजून घेतले. आता हे तिन्ही व्यवस्थित असं आहे ते एका प्लेटीमध्ये काढून घेतलं. आता हे कापून स्वच्छ धुवून घेतलेले वांगे त्याचे काटे काढून घेतलेले आहे, जेवढे निघन तेवढे. तेही थोडंसं तेल टाकून वांगेही भाजून घ्यायचे, म्हणजे वांगे शिजल्या जातील एवढे हे वांगे तेल मीठ टाकून भाजून घेतलं. आता मिठाचा अंदाज घेत घेत यामध्ये मीठ टाकायचं आहे. आपल्याला तीन स्टेपमध्ये बनवायचं आहे म्हणून तिन्ही वेळेस मिठाचा अंदाज घेत घेत मीठ टाकायचं आहे. आता हा ठेचा थोडासा कोमट आहे, तेच मी तांब्याने हा ठेचा ठेच बनवून घेत आहे. त्यामध्ये थोडं मीठ घ्यायचं, मिठामुळे पटकन हा ठेचा होतो. आता जास्त बारीक नाही, फक्त एका शेंगदाण्याचे दोन तुकडे आणि एका मिरचीचे दोन ते तीन भाग असे झाले पाहिजेत. या पद्धतीने मी ओबडधोबड असा ठेचा बनवून घेतला. वांगे इकडे पलटून घ्यायचे, दोन्ही साईडनी वांगे व्यवस्थित भाजल्या जातील तेला मिठात. या पद्धतीने वांगे पलटी करून झाकण ठेवून वाफेनेही पटकन फक्त पाचच मिनिटात वांगे शिजलेले आहे. आता हा ठेचाही बनवून झालेला आहे. आता वांगे चांगल्यापैकी शिजलेले आहे.
आता ह्यो जे तांब्या आहे त्याने वांगेही या पद्धतीने ठेचा बनवून घ्यायचा आहे वांग्याचा. वांगे एकदम मस्त असे शिजलेले आहे आणि त्याचा ठेचाही छान झालेला आहे. आता हे जे वांग्याची देठ आहे तर या पद्धतीने ठेचा केला की आपाप हे देठ देठ वेगळे होतात. ते या पद्धतीने देठ सगळे काढून घ्यायचे आहे. वांग्यापासून देठ आपाप वेगळे झाले, ते देठ काढून घेतलेले आहे. सगळे देठ काढून झाल्यानंतर हा जो ठेचा केलेला आहे तो वांग्याच्या ठेच्यामध्ये टाकायचा. अजूनही आपलं आपण जे बनवत आहे त्याची अजून एक स्टेप बाकी आहे. आता पुन्हा एकदा दोनदा तांब्यानी या पद्धतीने वांगे आणि ठेचा एकजीव केलेला आहे. दोन मिनटं हा ठेचा ठेचून घेतला. त्यानंतर तो एका प्लेटीत काढून घेतला. पुन्हा तवा तोच तवा, त्यावर थोडंसं तेल टाकलं एक चमचा आणि एक मोठा साईजचा कापून घेतलेला कांदा टाकला. आता कांदा थोडासा शिजण्यासाठी, कडक कांदा कडक न होऊन देता शिजण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता वांगे भाजताना एकदा मीठ टाकलं, ठेचा बनवताना एकदा मीठ टाकलं आणि आता कांदा भाजताना त्या अंदाजात थोडं थोडं मीठ टाकत जायचं. पुन्हा आता हा वांगे आणि मिरची लसूण शेंगदाण्याचा ठेचा यामध्ये टाकायचा कांद्यामध्ये. कांदा जास्त शिजून न देता फक्त थोडासा शिजला. पुन्हा एकदा तांब्यानी कांदाही व्यवस्थित असा कांद्याचाही ठेचा बनवून घ्यायचा. तिन्ही जिन्नस वांगे, कांदा, मिरची, शेंगदाणे थोडंसं ओबडधोबड ठेवायचं. शेंगदाणे खाताना दाताखाली आले की खूपच छान लागतं. या पद्धतीने झणझणीत असा वांग्याचा ठेचा बनवून झालेला आहे. एक वेळेस नक्की बनवा. एक चपातीऐवजी दोन चपात्या नक्कीच खाल वाढव एवढा असा चविष्ट असा हा ठेचा बनला जातो वांग्याचा.
थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर टाकायची, यामुळे छानच चव येते. जेवढा दिसतो छान तेवढा चवीलाही खूपच छान.